यावेळी आमचा गणपती बाप्पा अगदी हत्तीवरती बसून आलेला आहे. सुंदर आणि सुबक मूर्ती आहे, तुम्हाला पाहायला मिळेल. पाठी आम्ही शंकरांचं डेकोरेशन केलेलं आहे
हॅलो. हो, आता गणपतीची गाड्या घेतो याच्यात
आणि हत्तीच्या पाठीवरती हे गणपती महाराज विराजमान झालेले आहेत.
मला एक चॉकलेट दे.
पोहायला जायचं आहे काय?
हा.
कुठे आहे? न जवळच आहे का?
हा.
मुलं येतात, मुलं येतात का तिकडे पोहायला?
आ? हा, कधी कधी येतात, रोज नाही येत.
कधी कधी येतात ना?
हम्म.
कधी कधी मुलं जातात. आता आपण पण कधी कधी जाऊया या पावसात ना. पाऊस तर प- भरपूर पडतोय तसा. हा जो झरा वाहतोय ना, ही नदी अगदी डोंगर कपारीत आहे. आजूबाजूला चारी बाजूला डोंगर आहेत आणि या रस्त्याच्या ब्रिजच्या इकडे आपल्याला ही नदी मिळते. याच्या एका धबधब्यासाठी जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं गाडी चालवून आलेलो आहे. आता हा धबधबा आणि खरोखर इथला निसर्ग तर सुंदरच आहे. झोप मस्त. हां, पाण्यात झोपायचं. बुडव डोकं पाण्यात पूर्ण.
नाही बा.
झोप रे.
नाही. नाही. बघितलंस? हम्म, चल आता चल.
मित्रांनो, अगदी अप्रतिम असा निसर्ग आहे हा. माझ्या मागे बघताय तो धबधबा कंटिन्यू वाहतोय इकडे आणि हे पाणी पण अगदी शुद्ध आणि काचेसारखं स्पष्ट दिसते आपल्याला. आजूबाजूला मस्त डोंगररांगा आहेत, जंगल आहे. पडशील ना घसरून. मित्रांनो, गावी आल्यावरती हीच मजा असते खरी. तिथे आपल्याला पाण्याचे धबधबे म्हणा किंवा हे जे जंगल आहे, ही वनस्पती आहे, या सगळ्या गोष्टी इथे अनुभवायला मिळतात. आणि गणपतीचा टाईम असा असतो ना की अशा वेळेला सगळे आपले मित्रमंडळी पण गावी आलेली असतात, त्यांची पण भेटगाठ होते आणि असा निसर्ग आपल्याला अनुभवता पण येतो. आता आपण एका नवीन स्पॉटवरती आलेलो आहोत. इकडे सुद्धा नदीचं पात्र आहे आणि हा निसर्ग आपल्याला आता पाहता येईल तिथे.
पोहायला पाणी ते कसं दिसते, खोल्याने दगड आहे.
आज आम्ही बरेच स्पॉट फिरलो इथे, कारण प्रत्येक ठिकाणी जी नदी वाहते ना, एक एक किनारा आपल्याला मिळत जातोय आणि त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही ती नदी पाहतोय, आजूबाजूचा निसर्ग देखील पाहतोय.
Three two
दगड नाही बघून मारा उडी.
three two one go. मित्रांनो, असं आपण भरपूर जागा आहेत, त्याच्यावरून आपण उडी मारू शकतो फुल स्किप मध्ये. दादा आपला व्हिडिओ घेतो.
आज बरंच फिरलोय, बऱ्याच नद्या बघितल्यात. प्रत्येक गावामध्ये नदीमध्ये आम्ही जाऊन एक डुबकी मारतोय आणि फिरायला एवढी मजा येते ना इथे. आता हिरवगार वातावरण, स्वच्छ आकाश, स्वच्छ हवा, सगळं काही अनुभवायला मिळतंय.
कोणी.
त्यांना देव किती आहे. ती मी बाटली काढली बाहेर.
काय बोलला धबधब्यावरनं आल्यावरती?
हा
काय बोलला तू?
मी काय बोललो?
अंगावरनं काय काढावं लागतं?
आ ते काढतात.
मग आत्ता पण सांग आईला, नदीवरनं आलास ना तू, मग
हा. आणि परत आंघोळ करायला.
गावाला आत्ता पण आपल्याकडे ना की लहान मुलं जेव्हा अशी बाहेरून येतात नदीवरनं वगैरे, तर आपण पहिला अंगावरनं काढतो त्यांच्या आणि नंतर त्या लहान मुलाला घरात घेतलं जातं. आता धपके खाणार तू, जा म्हणून तुला ओवाळले आता, जा लवकर घरी.